बजाजनगरातील कचरा व्यवस्थापन, स्वच्छता आणि पायाभूत सुविधांसाठी बजाजनगरातील बहुउद्देशीय सामाजिक विकास प्राधिकरण कृती समितीच्या वतीनं MIDCच्या अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं.
वाळूज औद्योगिक क्षेत्रातील सर्वात मोठ्या बजाजनगर या नगरी वसाहतीतील कचरा व्यवस्थापन, स्वच्छता आणि अत्यावश्यक पायाभूत सुविधांसंदर्भात बजाजनगर बहुउद्देशीय सामाजिक विकास प्राधिकरण कृती समितीच्या वतीनं शुक्रवारी स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वदिनी MIDCचे प्रादेशिक अधिकारी सोहम वायाळ यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी या भागाला स्वतंत्र वाळूजगाव औद्योगिक नगर पालिका अथवा प्राधिकरण स्थापन करण्याची शासन मंजुरी दिली जावी अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. 1985-1986 या वर्षी वाळूज औद्योगिक क्षेत्र स्थापन झाले. यामुळे या ठिकाणी शेकडो सोसायट्या वसल्या असून अनेक गोरगरीब कामगार वास्तव्यास आहे. देशभरातून कामाच्या शोधात लाखो कामगार या ठिकाणी आपल्या कुटुंबासह पोट भरत आहे. गेल्या 25 ते 30 वर्षापासून MIDC प्रशासनाने बजाजनगरातील कचरा उचलून स्वच्छता पुरवली. मात्र गेल्या 2 महिन्यांपासून MIDCने बजाजनगर स्वच्छतेविषयी हात आखडल्याने वडगाव ग्रामपंचायतीने न्यायालयाकडे हात पसरवले होते. परंतु या वसाहतीतील स्वच्छता आणि कचरा उचलण्याची जबाबदारी ग्रामपंचायतीकडे दिली होती. ग्रामपंचायतीने काही दिवस कचरा उचलला असून आठवड्याभरापासून ही मोहीम थांबवली आहे. यामुळे चौका चौकात कचऱ्याची मोठमोठे ढिगारे साचले असून असह्य दुर्गंधी पसरली आहे. यामुळे रहिवाशांच्या आरोग्याचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. MIDC आणि ग्रामपंचायत या दोन्ही प्रशासनाच्या वादात अडमुठ्या धोरणामुळे रहिवासी नाराजी व्यक्त करत आहे. हा प्रश्न निकाली काढण्यासाठी बजाजनगर बहुउद्देशीय सामाजिक विकास प्राधिकरण कृती समितीच्या वतीनं अध्यक्ष सचिन गरड, सचिव कैलास भोकरे, अर्जुन अदमाने, बाळासाहेब पाथरीकर, पोपट हंडे, पाराजी चितळे यांच्या शिष्टमंडळाने शुक्रवारी स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वदिनी MIDCचे प्रादेशिक अधिकारी सोहम वायाळ यांना निवेदन देण्यात आलं आहे.
29 seconds.